फार्मॉड là cái तर आहे ओए या एक्शन सुद्धा तुम्ही तो दुसरे आपण व्हिडिओ टाकते पाठी भेटी

पोलीस आम्ही नू एका शिडणी मोंतेरो ला पुलीस स्टेशनार्ले आमच्या गाव खूप त्रास कोता माका मुगे घोरां देखून भरपूर त्रास कोता माका दुर्गा वेल्या उडकी मार मुगे म्हाका गाळी मारता विडिओज आहात मुगे सोगले आह प्रूफ सोगले हा मुकोडे आणि कोणा मुंबई भिना मुट केोळ मुन्शा हाडा पूण पासून बिना मुट हा पुलीस स्टेशनार येन येण कंप्लेन दित आहात आ ते कोरोत जापाले आजी आज पाच ना आज पाच तारीख न्हू चोय नोय मार्चां तारखे स्टार्ट जे गेले ते मार्चां पूण आजून ते तो म्हाका आपूण हिंगा म्हणता आपूण वोळ दादा म्हूण सांगो तो सोगल्या मुगे भुग्या त्रास कोत्ता कोता इस्कुला ओता त्या भिवप आणि किती कोप भी इस्कलांतू भार भायर भार भिताय तेका लान ते शिडणी मोंतेरो लान इतली इन त्रास केल्या रोडोन रोडोन दोल हा ते मला सारकें आणि तेजे मु पोलिसांबीना कोणा बिना ती सारखी इतली कोता ते बल आगे भगे व्हिडिओ काढटा कित कोत म्हणून ना ते व्हिडिओ काढ काढून वयर स्लॅबाचे रािडिओ काढते तेगे बायल आणि कितकोत ते कित आम ना ते पोलिसां मश्से तेक्शन घेल्या बरं जातो त्यांचे पण पोलिसां आपण आज हाल घेत म्हणलं आणि तेजा फुट मात घ पोलिसांपासून बिना तेने ते घे जा सिडनी मंदिर म्हणतो खो तो कासालेच हिंगा घर जाऊ येतो जाऊ येन हा दोन वर्षाले किस्तो तिघे जाऊ तो, तो। आमगे सायडी मुगे सायडीनू रावता नेबर मागचा सा खूप सारखं खूप त्रास कोत्ता खूप म्हणजे खूप सामके आनी बुरशी बुरशी गाडी मारता पॉजिटीव सब बुरशी गाडयो घोरां तूं भायर सोरोंक ना तेगे स्टार्ट जाता गाडयो सामक्यो येर नाका लोक गाडी मारता सामक्यो मॅटर जेन्ना जाता पुलीस एन सी जाता सी एम कितें सांगपाक सोदता डॉक्टर प्रमोद सावंत ना हांव सांगपाक वता असले मनशां मातशे तेजे एक्शन घेयचे इतले बायलांचे तो हे कोत्ता बिना तो कट मारता स्कूटरान आनी कितें कोत्ता तेजे मातशे एक्शन घेवपा जाय न्हू हाल तो आनी कितें करूं शकता आपणाक कोण कांय कोण नाय म्हूण आपणाक कोणाक सांगल्या ते काबार जात इतले हा भरपूर त्याने म खूप त्रास केला उब हे करून दोला आणि मुजन आज जायना म्हणून लोक लोक पसून सांगतात ते अशेच सांगतात पण लोक लोकांपासून लोका ती भिनय म्हणतात कोणाची हे परवा ना म्हणतात ती आणि उब झाला उब कोत ती आईज दहा वाजून सव्वीस मिनटां एक फातिमा मास्करंडस म्हणून बांगुणा सांगेन त्याणी कंप्लेन दिली मेशू अगेन्स मेशू म्हटा तो आमच्या रायकोडाच्या रजिस्ट्री सिटर म्हणून कळ सो so, मेशू डिकॉस्टा म्हणून सो so, तिका कंप्लेंट केली दिली की तो त्याच्या घराकडे दारात येलो होता गेटीकडे आणि त्याने केले केली म्हणून दी बॉर्ड्स आणि त्याप्रमाणे आम्ही एक एन सी रजिस्टर केला फाय नॉट फोर ऑफ आय पी सी आमचे स्टाफ गेल्ले गेले तो नो तो मागीर परत आणि एकदा स्टाफ धाडले कळ्ळें की तू कलंगूट गेला म्हणून न्ही आणि वी आर इन टू हंट म्हटल्या आम्ही तिकडे सोदिता चालू आहा तो हिस्ट्री सिटर म्हणून ओके नमस्कार आम्ही आता सांगे पोलीस स्टेशन जो आम्ही बामणसाहेब वार्ड जो आता तो बामणसार वार्डा भीत सोफिया मास्करान ही महिला रावता आणि सिडनी म्हणतो तो जो आउटसयडर जो आपल्या मावागेर ह्याच वाड्यार रावता आणि गेले वर्सभर जी ती वर्सभर सतावणूक जी आसा ती सोफियाची जाता अशी वारंवार तक्रार जी आसा ती सोफियान सांगे पोलीस स्टेशन केली आणि हे करता आसतना प्रत्येक वेळा ते का अदखल अशी त्याची जी आसा नोंद आसा ती घेतली गेली आणि एक्शन घेतलं हे खातीर वारंवार ते परत परत पोलीस स्टेशन झाले आपल्या न्याय मागताले आणि आपलं हॅरेसमेंट जाता त्याचे खरी ऍक्शन जाता खातीर लास्ट त्यांना ऑप्शन येले ते डेप्युटी कलेक्टर जे डेप्युटी कडे सोफिया गेले आणि जे जो आपला किती असा म्हणणे असं ते मांडून जेव्हा त्यांना अटॅक झाला असे तेजी म्हणणे असेल त्याच्या पयांक उज्या पायांक जांगडा त्याच्या खरी मार लागला अजून ते दाखयता आज ती पोलीस स्टेशन जवळ सत्तरऐंशी लोक जे ते आज पोलीस स्टेशन आले काल ये आणि आज पी आय जो असा प्रवीण हेजेकडे त्यांच्या डिस्कशन केले असा आणि सांगले असा की कशे तो हॅरेसमेंट करता आणि ह्या हातून सगळे राठावळींक भितर त्यांचा कौन्सिलर जे कौन्सिलर मेशू डिकोस्ता हेका त्यांच्या खंय तरी हा आपलं पहिलं आणि आपईल म्हणून तरी गुंधा नोंद झाला असा तेजेर ते सिडनीच्या जो सासपय आसा तेंच्यांनी तेजे कंप्लेन केल्ली आसा मग एकंदरीत वातावरण जे असा चिघळले असा गोक म्हणटा सी एम म्हणटा की हांगा नारी शक्ती आणि सगळे काडटा काढा नारीक नारी तरी एक स्थान ओब्ल स्थान जाय पूण नारीचेर जेन्ना अन्याय जाता तेन्ना पोलीस डिपार्टमेंट खेळ ॲक्टिव्ह जवळपास जे आणि त्यांच्यानी तेंच्यांनी गजाल स्पष्ट स्पश्ट केल्ली आसा जे सोफियाचे भरगे असलेल्या ते खर बाथरूमात नवत किंवा ते खरी नवता असे व्हिडिओ सुद्धा त्यांनी काढले असा एक बायल मनशेचे केना असे जे फोटो जेव्हा कोण काढा त्याचे कडक कारवाई जाता आम आम्ही अशी म्हणतात गोयात असे कायदे असा की बायल मनसे जर हात लायला जर घो भितर पडत या असनी सुद्धा या असनी सुद्धा अशा ह्या सोफिया या सोफियाक न्याय कित्याक मेळा याच्या खातीर आज सगळे नेबर जे असे सगळे सायडीचे लोक जे असा ते खंय तरी त्या सिडनीक अरेस्ट करतो किंवा सिडनीक या गावाभाव धाव हे खातीर डिमांड घेऊन येल्ले आसा आणि तेंच्यान सांगितलं सिडनी कशे पद्दतीन वर्सभर ह्यांना त्रास करता सोफिया म्हणता आपल्याक येता आसतना वयता आसतना खंय तरी एक हिंट मारता हो तरी धमकीचे हांगा सत्र त्यांनी चल म्हणून त्यांनी कारवाई जाय प्रवीण हाताने सांगला प्रवीणान सांगले असं पी आय की आपण हेजे फाल्यां तेंकां फाल्या आसा फुडले कारवाई कितें जातली हेजे सगळ्यांचे लक्ष आता पूण हेतूक भितर सी एम प्रमोद सावंत हेणी नारी खंय तरी अन्याय जाता खातीर खंय तरी कडक कारवाई करपाक आवश्यकता असा